Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. कुऱ्हाडी, कोयते, तलवारीसह लोखंडी रॉडने मातंग कुटुंबावर प्राणघातक हल्ला. जालना जिल्ह्यात खैरलांजी होता होता वाचले. दुधना काळेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे मातंग समाजातील कांबळे कुटुंबाची पाच एकर गायरान जमीन आहे. त्या जागेतून जातीवाद्यांनी पायी रस्ता काढला, ट्रॅक्टर घेऊन जाऊ लागले. आमच्या जमिनीतून तुम्ही का गाड्या नेता असे कांबळे कुटुंबाने विचारले असता जातीवादी गुंडांनी कुऱ्हाडी, तलवारी, कोयत्यासह लोखंडी रॉडने कांबळे कुटुंब कुटुंबावर जबर हल्ला करीत परिवारावर जबर हल्ला केला. महिलांनाही सोडले नाही. हा प्रकार पहिला नाही, त्यांची हल्ला करण्याची ही तिसरी वेळ आहे. आठ आरोपीवर ॲट्रॉसिटी तसेच कलम तीनशे सात सारखे गुन्हे दाखल आहेत. सर्व आठ आरोपी फरार असून पीडित कुटुंबातील तीन महिला आणि तीन पुरुष मंडळी जालना जिल्ह्यात उपचार घेत आहेत. पीडित कुटुंब भयभीत अवस्थेत आहे. आज पीडित कुटुंबाची जालना जिल्हा रुग्णालयात जाऊन मास मुव्हमेंट संघटनेने भेट घेतली. जालना जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी पिनाटे साहेब तसेच जालना जिल्हा पोलीस अधीक्षक शिंदे साहेब यांना मास मुव्हमेंट संघटनेने निवेदनही दिले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
मी संघटनेचा अध्यक्ष मास मुवमेंट. मी आलो पुण्यामधनं. असं प्रकरण कळालं म्हणून आम्ही आलो पुण्यात प्रकरण झालं. आणि ते म्हणले की आज सहा आरोपी होते, त्यामध्ये एक आरोपी अटक नाही आजपर्यंत.
हा.
काय प्रकरण सगळं सांगा, काय प्रकरण नेमकं?
काय झालं, आम्ही ते गाय गायरान जमीन आहे त्याच्याकडे बी आणि आमच्याकडे बी एक साईडला रस्ता काढून द्यायला त्याला, ते रस्ता सोडून ते इकडून चालला, मालातून चालला.
हं. हां.
तर मग मालात चालला, त्याला काही बोललो नाही, काय नाही, काय नाही. मग आमचे वडील उठ- उठले, काट्या टाकल्या तिथं, तिथं काट्या टाकल्या.
हां.
मग तो आला तर त्यानं काट्या फेकल्या, म्हणजे शिव्या गाळ्या केल्या, मागन तेन तेन असं बोलला तो.
हां.
हा, जातीबाजी. हा, नंतर मग त्या काट्या त्यानं उचलून बाजूला फेकल्या. मग ते मी येतो आता तिकडून, मग हे तिथं पाणी देत होता तिथं, मग पाणी हे पाणी देत होता. मग ते आले डायरेक्ट इकडे, ते लगेच सुरू केलं. मग आम्ही दोघं पळालो तिथं. मग ते आमच्या दोघीला बी तिथं पाळलं. मग तिथून आम्हाला पाळलं, घरी आले, घरी लक्ष्मी घरात लपून बसले आम्हाला बेने बेनं. घरातून बाहेर आले, लक्ष्मीला तिथं फटके मारले, ते थोडं मारलं. नंतर लक्ष्मी आम्हाला उठायला आल्या तिकडं पाहायला, मग तिथं तिथं तलवारीनं घातलं, हाणलं त्याला.
तलवार कशा कशा मारलं तुम्हाला?
तलवारीनं कोयत्यानं लक्ष.
तलवार पाहिजे.
हा,
किती दिवस झालं तुम्ही ॲडमिट आहे अजून?
हा?
किती दिवस झालं तुम्ही ॲडमिट आहे?
तिथं आम्हाला हा, गुरुवारपासून आलो.
गुरुवारपासून ॲडमिट आहे.
हा.
मग जमिनीचा प्रकार आहे का सगळा?
हा, जमीन खात.
किती जमीन आहे ती?
ते
गायरान जमीन आहे सर.
हा, किती किती कोणती?
गायरान जमीन आहे.
आहे चार चार पाच पाच एकर आहे.
हा, चार चार पाच पाच एकर असेल.
हां, जम ज्या जी गायरान जमीन आपण घेतलेली आहे त्यामध्ये त्यांनी टेम्पो ट्रक घालून म्हणजे ट्रक बी घालत आहेत, रस्ता त्यांनी काढलाय.
हा. हा.
काय वाटतं?
वाळू काढतो, चट काढतो ते.
बेकायदेशीर वाळू, बेकायदेशीर वाळू माफिया.
हा. हा.
त्यांना कोणत्या म्हणजे कोणत्या पक्षाचा सपोर्ट आहे?
त्याला ते सांगता येणार नाही आपल्याला.
हां
हा.
ते कधी शिवसेनेत जाऊ शकतं, राष्ट्रवादी जाऊ शकतं.
हां हां.
हे ग्रामपंचायत आहे.
अंबड तालुक्यामध्ये मातंग समाजावरती लाठ्या काट्यांनी हल्ला केलेला आहे. कुऱ्हाडी, लाठ्या काट्या, कोयते यांनी हल्ला केलेला आहे.
कोणतं गाव?
नाही नाही, दैठणा बुद्रुक सर.
ना.
तर आरोपी आरोपीवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. अजून आरोपी अटक नाही, त्यांना तुरंत अटक करायची आमची मागणी आहे.
हम्म. हम्म.
आणि जे कांबळे परिवार आहे ते अत्यंत भयभीत अवस्थेमध्ये आहे.
हम्म.
त्यांना पोलीस संरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि त्यांना पन्नास लाखाची मदत करावी अशी आमची मागणी आहे.
हम्म. हम्म. समाज कल्याण आणि एस पी साहेबाला पण द्या ना.
दिले एस पी साहेबांना समाज कल्याण देणार
समाज कल्याणला द्या. त्याची मदतीचं काय जी आर असेल त्याच्याप्रमाणे ते द्या.
दिले एस पी साहेबांना. हो सर, आमचं म्हणणं की ते आरोपी फरार आहेत आणि ह्याच्यापूर्वी पण तीनदा त्यांनी हल्ला यांच्यावर केलेला आहे.
ठीक आहे, चला. हो हो हो, सांगतो आम्ही एस पी साहेबांना.
पुढे
आणि विषय थांबून घेतो आपण.
मी मासूम संघटनेचा संस्थापक अध्यक्ष जगताप. आज आम्ही संघटनेच्या वतीने जालना जिल्ह्यामध्ये मातंग समाजावर जातीवाद्यांनी कुऱ्हाड, लाठी, काठी यांनी हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ त्या पीडितांना, मातंग समाजातील पीडितांना भेटायला आलेलो आहे. तसंच जालना जिल्ह्याचे एस पी साहेब जे त्यांना भेटायला आलेले आहेत, आमच्या मागण्या घेऊन आलेलो आहेत. तर पीडित कुटुंबातील जे कांबळे परिवार आहे त्यांच्यातील व्यक्ती तुम्हाला काय काय प्रकरण आहे ते सांगतील.
आमच्या ग- दैठणला गावामध्ये, दैठणा येथील आम्ही रहिवासी.
गावात.
तिथे आम्हाला ना काही गावगुंडांनी, म्हणजे दहा बारा जण होती ती, त्यांनी येऊन, हा सात आठ जणांनी येऊन लाठ काठ्यांनी कुऱ्हाडींनी आमच्यावर हल्ला केला. आणि आम्ही शासनाकडे एवढी दाद मागतो की आम्हाला शासनाने न्याय द्यावा.
न्याय द्यावा लवकर लवकर.
हा, आणि लवकरात लवकर जे आरोपी ते आरोपी त्यांनी अटक पूर्व करावे आणि त्यानुसार आम्हाला न्याय द्यावा.
जे आरोपी आहे अटक पुरावे करा.
हा सर्व प्रकार हा गायरान जमिनीचा प्रकार आहे. गाय त्यांची म्हणजे ज्या प्रकारे खरल्यांच्या म्हणजे प्रकरण घडलं असं प्रकरण घडता घडता आज वाचलेलं आहे.
यांची पाच पाच एकर जमीन होती. या पाच एकर जम- जमीन आहे. या जमिनीवरती जातीवादी गुंड त्यांची गाडी ट्रॅक्टर घेऊन सारखे जात होते आणि पायवाट केली होती. त्यांनी विरोध केल्यामुळे त्यांनी यांच्यावर तलवारी, लाट्या, कुट्या, काट्या, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. आणि सहा जे आठ का नऊ आरो- आठ आरोपी आहेत, त्या आठ आरोपी अजूनपर्यंत अटक केली नाही. त्यांना आ- आ- त्या आरोपींना अटक व्हावी, तसेच कांबळे परिवाराला पोलीस संरक्षण मिळावं, त्यासाठी त्यासाठी मासुमी संघटना त्यांच्यासोबत अ, जालना जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आलेलं आहे. जोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत मासुमी संघटना त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
जातीवाद शिवीगाळ सुद्धा केलेली आहे. हा
गुन्हा दाखल झालाय.
हा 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 जातीवाद शिवीगाळ केलेली.
गुन्हा दाखल झाला अठराशे
फक्त आरोपी अजून अटक केलं नाही. आपला परिवार हा भयभीत अवस्थेमध्ये आहे.
आणि आम्हाला आता पण भीती वाटते की म्हणजे ते हा, घरी नाही जाऊ शकत.
आम्ही आतापर्यंत पण घरी जाऊ शकत
कारण की ते
कारण राज्य राज्य कधी बी कुठं बी अडू शकते आणि कुठं बी काय करू शकते, कारण ते मोकाट आरोपी आहेत.
हल्ला करू शकते. कारण त्यांच्या जीवापासून आम्हाला
धोका आहे.
आम्ही एक शेतामध्ये राहतो, एक आमची मदतीला कोणी धावत नाही.
कारण की त्यांची वस्तीच आहे तिथं, वस्ती असल्यामुळे त्यांना तिथं राहावंच लागणार आहे.
हा
आणि ते शेतामध्ये असल्यामुळे कारण की साहजिक गोष्ट की ते येऊच शकतात शंभर टक्के, कारण की ते रेती माफी आहे. म्हणजे साधे लोक नाही ते की चला कॉमन लोक की चला झालं गेलं रागातून वाय याच्यातून झालेलं, तसं नाही ते. ऍक्च्युली ते अं, त्यांच्यावर भरपूर साऱ्या केस आहेत आणि आतापर्यंत पोलिसांनी का केलं नाही का नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही. पण तरी बी सगळं आता एवढं बाहेर त्यांची पूर्वीची इतिहास काढून त्यांची हिस्ट्री काढून त्याच्यावरती तरी निर्णय घ्यावा बाबा, की असं काय नाही की त्यांचा हा पहिलाच गुन्हा आहे, तसं काही नाही. याच्या अगोदर त्यांनी भरपूर जणांना मारहाण केलेला आहे, भरपूर गुन्हे आहेत.
अठराशे पण
अठरा सुद्धा आहे त्यांच्यावरती.
एवढे असून पण ते
हा, हा. कारण की ते तडीपार तडीपारच्या लायकी अ, गुन्हेगार आहेत ते, अट्टल गुन्हेगार आहे, बोलायला काय हरकत नाही. कारण की एवढे गुन्हे मानल्याच्या नंतर तरी बी, अ, आपलं शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करतं. म्हणजे पोलीस जे आहे, पोलीस वर्ग झालं, ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात.
नाही, खैरलांजी सारखा प्रकार होता वाचला.
हा हा असंच समजा, हा असंच समजा, असंच समजा.
सेम प्रकार झाला. फक्त कोणता खून झाला नाही एवढंच.
हा हा
खून झाल्यानंतर खून झाल्यानंतर त्यांना आरोपीला
शासनाला मग जाग येईल का सांगा बरं. हा पहिलं बी आहे ना एफ आर दिलेली, याच्या अगोदर बी एफ आर दिलेली, पोलिसांनी काय ऍक्शन घेतलं त्यांच्यावरती? आणि अशा आमच्या तर जाऊ दे.
कसं करतात
ते शोधित आहे, पण आमचं म्हणणं अजून आहे की त्यांना अजून त्यांना प्रयत्न करावा, बस एवढं हात जोडून
आणि अजून ते फरार मानल्यावर तर त्यांचं काय सांगता आम्हाला? ते हॉस्पिटलमध्ये येऊन सुद्धा माझ्या चुलत्यांना त्यांना मारहाण करू शकतो किंवा तिथं वस्तीवर गेले तर म्हणजे आ, करू शकतात ना, कारण की ते फरार आरोपी.
अरे आणि पूर्वी पण पूर्वी पण करून
हा.
केले पहिले बी केलेले आहेत. हे त्यांची तिसरी चौथी बार आहे.
हा. भीती नाही त्यांना त्या गोष्टीची.
भीती नाही त्या गोष्टी.
हे गुंडखरे लोक आहेत.
हा, व्हिडिओ व्हिडिओ.
हो, चला चहा घे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.